माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत, आनंदी पालकत्वासाठी आपण काय केलं पाहिजे. तर सर्वप्रथम रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावावी. घरात आदळआपट मुलांसमोर करू नका. रोज एका चांगल्या कामाची सवय लावा आणि त्याबद्दल बोला. मुलांना घालून पाडून बोलू नका. मूल तुम्हाला अवॉइड करेल अशा चुका तुम्ही करू नका. मुलांनी केलेली चूक असेल तर त्याला लगेच माफ करा आणि चांगलं काम केलेलं असेल तर नक्कीच त्यांचं कौतुक करा. मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावं. मुलंही इन्व्हेस्टर्स नाहीत. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. मुलांदेखत कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयांमध्ये आपल्या मुलांना देखील समाविष्ट करून घ्या. मुलं कितीही लहान असले तरी त्यांना व्यवस्थित प्रोसेस समजून सांगा. मुलांचे कोणते छंद ते जोपासू शकतात याबद्दल घरात चर्चा करा. आपल्या मुलांची गरज नक्कीच समजून घ्या आणि त्या पद्धतीनेच वागा. ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना नवरा म्हणून आणि वडील म्हणूनच या. मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं नाही. नालायका, गधड्या वगैरे सारखे शब्द वापरायचे नाहीत. मुलांना आपण धोक्यांपासून वाचवत असतो, विशेषतः आई. मुलांना काही कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊ द्यावी, म्हणजे मुलं स्वतः व्यवस्थित बनतात. मुलांना मार दिल्यानं कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं बोलायला शिकतात. प्रेमापोटी देखील मारायचं नाही. तू जर असं केलंस तर मी तुला सोडून जाईल, तुला एकटं सोडून देईल असं मुलांशी कधीही बोलू नये. मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल ॲप्रिसिएशन नक्कीच करावं. यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असतं. मुलांच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. समाजात घडणाऱ्या तरुण मुलांच्या हत्या, आत्महत्या यांसारख्या गोष्टी करतात. यांची मुळं लहान वयातील संस्कारांवर बव्हंशी अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी झालेला अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मुलं कितीही वयाचे असले तरीही.
आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकतात. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपणच त्यांचे गुरु नक्की व्हा. आणि हो, तुम्हाला जर हा विषय नक्कीच आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.